श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD. संग्राहक कैलासवासी लका तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण 41 सत्यसंकल्पत्वाकडे वाटचाल. गुरुवार पाचवा, पान क्रमांक 132. आत्मप्रतिष्ठा व आत्मगौरव म्हणजे काय हे आपण मागे पाहिले होते. त्याप्रमाणे आपण कोण आहोत हे ज्याचे त्याला कळू शकते. तसे ते कळले म्हणजे निरनिराळे वेळी लोक आपल्याबरोबर कसे वागतात त्यावरून आपला मान होतो की अपमान होत आहे हे ठरविता येते. एखाद्या मनुष्यास लहानपणी निरनिराळ्या ठिकाणी निरनिराळी कामे करावी लागतात आणि जेथे ज्या प्रकारचे काम करत असेल त्या प्रकारे तेथील माणसे त्यास संबोधित असतात आणि तेव्हा त्या मुलाचा मान अथवा अपमान काहीच होत नाही. उदाहरणार्थ समजा की एक मुलगा एकाच्या घरी विद्यार्थी म्हणून राहतो, तर दुसऱ्या एका घराचे बाजारातील सामान आणून देण्याचे काम करतो आणि त्याच वेळी तिसऱ्या ठिकाणी तोच मुलगा एका लहान मुलाची शिकवणी करून द्रव्यार्जन करतो. लहानपणी एकाच वेळी अशा प्रकारे तीन प्रकारच्या भूमिका करीत असलेल्या मुलास त्या त्या ठिकाणचे लोक निरनिराळ्या नावाने संबोधतील. एके ठिकाणी त्यास बाजारमास्तर म्हणतील, दुसऱ्या ठिकाणी केवळ विद्यार्थी म्हणून अरे मुला म्हणून संबोधतील किंवा एकेरी नावाने हाक मारतील. तिसऱ्या ठिकाणी त्यास शिक्षक म्हणून मानाचे स्थान मिळेल. अशा परिस्थितीत आपण असलो तर आपणास आत्मप्रतिष्ठा किंवा आत्मगौरव प्राप्त झाला नसल्याने वरील निरनिराळ्या प्रसंगी जी संबोधने आपणास लावली जातात त्यामुळे आपला अपमान झाला आहे असे होत नाही. परंतु अशा प्रकारे कष्ट सहन करून वा न करता आपण मोठे झालो व आपण आपले समाजातील स्थान वकील, डॉक्टर, शिक्षक व अन्य कोणतेही प्राप्त करून घेतल्यावरही जर ती पूर्वीची संबंधित मंडळी आपणास त्याच पूर्वीच्या संबोधनाने हाक मारतील तर तो मात्र आपला अपमान होऊन आपल्या प्रतिष्ठेस बाधा धक्का बसल्यासारखे होईल आणि तसे होताना त्या तसे संबोधणाऱ्या व्यक्तीच्या असंस्कृततेची साक्षी जगाला पटेल. लहानपणी आई आपल्या मुलास कार्ट्या म्हणून हाक मारते, पण मुलगा मोठा झाल्यावर व त्या मुलासही मुले झाल्यावर जर तीच आई मुलास पूर्वीच्याच लहानपणाच्या संबोधनाने हाक मारेल तर ते उचित होणार नाही, गैर होईल. माझ्या तोंडात बसले आहे त्यास मी काय करू असे तिचे म्हणणे योग्य होणार नाही. तिने स्वतःमध्ये सुधारणा केलीच पाहिजे आणि ती तशी सुधारणा न करेल तर तो तिच्या असंस्कृततेचा परिणाम ठरेल. तिच्या मनाचा तो हलकेपणा आहे असाच त्याचा अर्थ होईल. अर्थात आपण समाजातील आपले स्थान नीट शोधले पाहिजे. आत्मगौरव व आत्मप्रतिष्ठा म्हणजे काय हे नीट ओळखले पाहिजे, म्हणजे त्या पुढील आपला मार्ग आपणास स्पष्ट दिसूच लागतो.
आपल्या जीवनात आपणास अनेक गोष्टी असाव्यात असे वाटते. शिवाय त्या त्या गोष्टी आपल्या इच्छेप्रमाणे असाव्यात, व्हाव्यात, घडाव्यात असेही आपणास वाटते. परंतु हे जे आपले वाटणे आहे त्याप्रमाणे घडत मात्र नाही असा आपला अनुभव आहे. काहीसे घडते आणि बव्हंशी आपल्या इच्छेप्रमाणे संकल्पाप्रमाणे घडत नाही असा सर्वसामान्य लहान मोठ्या सर्व मानवाचा जीवांचा अनुभव आहे. ईश्वराचे मात्र तसे होत नाही. त्याने जो जो संकल्प केला आहे तो तो त्याचा पूर्ण झाला आहे. एकोहं बहुस्याम प्रजा यैव अशी श्रुती आहे. असा संकल्प ईश्वराने केला व त्याप्रमाणे घडले आणि हा सर्व जगाचा पसारा निर्माण झाला. म्हणूनच त्या सत्यसंकल्पी असे म्हणतात. ईश्वर हा सत्यसंकल्पी किंवा सिद्ध संकल्पी आहे. जीव व ब्रह्म हे असे सत्यसंकल्पी नाहीत. ब्रह्म हे तर निसंकल्प निर्विकल्प आहे. जीव हा तर मिथ्या संकल्पी आहे असल्यामुळे आपण आपल्याच उदाहरणावरून पाहिले. सर्वांशी मिथ्या संकल्पी नसला तरी बव्हंशी तो तसा आहे आणि ब्रह्म तर संकल्परहितच आहे. मग सत्यसंकल्पी किंवा मिथ्या संकल्पी अशी ब्रह्माची व्याख्याच कशी करता येईल? तशी काही व्याख्याच करण्याचा प्रयत्न केला तर ब्रह्माचे ब्रह्मत्वच शिल्लक राहणार नाही. उपासना म्हणजे देवाजवळ, ईश्वराजवळ जाणे. ईश्वराजवळ जाण्याने उपासना व भक्ती हे दोन मार्ग आहे. जीव आणि ईश्वरात मिथ्या संकल्पत्व आणि सत्य संकल्पत्व हाच काय तो फरक आहे. हा फरक जीवाने ईश्वराची उपासना करून कमी केला पाहिजे. तो फरक वा ते अंतर कमी होत चालले आहे किंवा नाही हे ज्याचे त्यास समजू शकते. त्यास इतर कोणाकडे जाऊन ठरवण्याची आवश्यकता नाही. ईश्वर हा 100% सत्यसंकल्पी आहे काय असा प्रश्न कोणी अतितर्कवादी काढू शकेल. कारण केलेल्या सर्व संकल्पाची प्राप्ती झाली हे ईश्वराबद्दल निर्णयात्मक कोण सांगू शकेल? असा तर्क मांडला जाऊ शकतो व त्याचे समाधान कशाने होईल हे निश्चित आपणास सांगता येणार नाही. तेव्हा सध्या आपण या वादात न शिरता असे समजू की देवास 20% यश येत नाही, म्हणजे त्याने केलेल्या 100 संकल्पापैकी 80 संकल्प सिद्धीत जातात. मात्र आमची निष्ठा तो 100% सत्यसंकल्प आहे अशीच आहे. या 80च्या प्रमाणातच जीव व ईश्वर यातील अंतर ठरवून आपण ते अंतर कमी करण्याचा प्रयत्न करावा. समजा सध्या आपण करीत असलेल्या संकल्पापैकी फक्त आपले 20 संकल्प सिद्ध होतात व 80 होत नाहीत, म्हणजे संकल्प सिद्धीच्या बाबतीत देवाशी आपले व्यस्त प्रमाण होऊन दोघांच्या मध्ये 60चे अंतर दिसते, अनुभवास येते आणि ते आपणास जीवास मानवास कापायचे आहे. हे अंतर कमी करण्याचे साधन उपासना किंवा भक्ती हेच आहे. त्या बाबतीत ज्ञान हे साधन नव्हे, कारण ज्ञान हे ब्रह्मप्राप्तीचे साधन सांगितले जाते. ब्रह्म हे तर संकल्पातीत आहेत हे मी मागे पाहिले.
निर्विकल्पात संकल्प कुठला, तेव्हा ईश्वर प्राप्तीची, भक्तीची आणि उपासना ही साधने होत. ब्रह्म किंवा शिवतत्व हे निर्गुण आहे. अहम ब्रह्मास्मी असा सिद्धांत आहे. मीच जर ब्रह्म आहे तर मी आणि ब्रह्म यातील अंतर कापणे ही कल्पना संभवत नाही. अर्थात सत्यसंकल्पी तो ईश्वर, त्याचे आणि माझे अंतर मला कमी करावयाचे आहे. दूर असेल तरच त्याच्याजवळ बसण्याचा प्रश्न येईल. जो विभक्त असेल तोच भक्ती करू शकेल. उपासना आणि भक्ती यातही अंतर आहे. आपण सामान्य लोकांनी उपासना मार्ग स्वीकारावा, भक्ती करतो म्हणून करू नये. उपासना मार्गच आपल्या अधिकाराप्रमाणे सोयीचाही आहे. उपासना करीत असताना आपल्या वैयक्तिक संसारातील गोष्टी उपासकाच्या मनात आल्या तर नव्हे, आपण संसारी असल्याने आणि संसारात देवाची मदत हवी म्हणूनच आपण उपासना करणारे असल्याने तशा अनेक गोष्टी आपल्या मनात येणारच. अशा वेळी उपासक प्रामाणिकपणे म्हणू शकतो की आम्हास आमच्या अडचणी दूर न झाल्या तर उपासना करताना त्या वरच्यावर आमच्या मनात येणारच, कारण त्यांची बोचणी आमच्या मनात राहीलच की. सारांश उपासकाची अशी सुलभ, प्रामाणिक, सोयीची व जीवनोपयोगी भूमिका असते. असे असल्यामुळे आपण भक्तीचा कठीण मार्ग न स्वीकारता साधा उपासनेचा मार्ग स्वीकारावा हे चांगले. उपासक आज हे तर उद्या ते असे एकामागून एक निरनिराळे काहीतरी मागणे मागत राहणार, संकल्प करणार. पहिले मिळाले, पहिला संकल्प पूर्ण झाला की दुसरे मागणे, त्यानंतर तिसऱ्याची गरज उत्पन्न होणार, असा नित्यक्रम आहे. यज्ञेन यज्ञमयजंत देवाः या मंत्राचा अर्थ हाच आहे की एका संकल्पातून दुसऱ्या संकल्पाची उत्पत्ती आहे. अशा या संकल्पांना अंत असणारच नाही आणि म्हणूनच शाने उपासक मूलतः आपणात आणि देवात जो मिथ्या आणि सत्य संकल्पत्वाचा फरक आहे तोच नाहीसा करण्याचे मागणे देवाजवळ मागत असतात. देवा, मला सत्यसंकल्पी होऊ दे, जो जो संकल्प मी करीन तो तो पूर्ण होऊ दे आणि हा जो तुझ्या माझ्यातील फरक आहे ना तो निघून जाऊ दे. हे मागणे मिळाल्यावर दुसरे मागणे मागाव्याची उरतच नाही. येथे असा प्रश्न उत्पन्न होतो की उपासना केल्याने आपण सत्यसंकल्पत्वाकडे हळूहळू का होईना जाऊच, असे कशावरून? तर याची खात्री पूर्वी संतांनी स्वानुभवाने आपणास देऊन ठेवलेली आहे. हा मार्ग हमखास यशाचा, सर्वांना सुलभ आणि कशाची आवश्यकता नसणारा असा बिनअटीचा प्रिकंडिशन्स असा आहे. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, मनी धरावे ते ते होते, विघ्न अवघेची नासूनी जाते, कृपा केली या रघुनाथे प्रचित येते. मी आपल्या मनात जे जे धरले, जो जो संकल्प केला तो तो सिद्धीस गेला. ही देवाची कृपा असून माझा निश्चित अनुभव आहे. हे उपासनेचे फळ श्री समर्थांनी स्पष्ट सांगितले आहे. तसेच ते आणखी इतर संतांनी सांगितलेच आहे. जसे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मी पूर्ण काम निवृत्त श्री निवृत्ती ज्ञानदेव म्हणे. मी ज्या ज्या इच्छा कामना केल्या त्या त्या सर्व पूर्ण झाल्या असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. तसे श्री संत तुलसीदासजी म्हणतात की सकल पदार्थ ये जगमाही, राम कृपा कछु दुर्लभ नाही. रामाची कृपा झाल्यास या जगातील सर्व पदार्थांपैकी कोणताही पदार्थ मिळण्यास दुर्लभ अशी ते खात्री दुर्लभ नाही अशी ते खात्री देतात. याचाच अर्थ उपासकाचे संकल्प पूर्ण होतात असा आहे. आपण करीत असलेली उपासना परिणामी आपणास फलदायक होत आहे किंवा नाही हे आपले आपणासच पाहता येते. ज्या प्रमाणात उपासना करू लागल्यापासून आपले संकल्प सिद्ध होण्याचे प्रमाण वाढले त्या प्रमाणात उपासना वाजवी ठरून फलद्रूप होत आहे हे ज्याचे त्यास ओळखू येऊ शकेल. मागे आपण उदाहरण म्हणून जीवाचे आपले संकल्प सिद्ध होण्याचे प्रमाणे 20% गृहीत धरलेले आहे. जर उपासना करू लागल्यामुळे या 20% मध्ये वाढ होत गेली तर त्याने 21, 22, 25 अशी ज्या प्रमाणात वाढ होईल त्या प्रमाणात ईश्वर व आपण ह्यामध्ये असलेले अंतर कमी करीत आहोत असे आपले आपणास कळले. हे कळण्यासाठी दुसऱ्या कोणीही गुरुचीही आवश्यकता लागणार नाही. मी यात काही नवे सांगितले नाही आणि पदरचेही काही सांगितलेले नाही. हे अंतर आपणात व देवात असलेले अंतर कमी करण्याच्या गतीत मानवा मानवामध्ये फरक पडू शकेल. कोणी अंतर लवकर कापेल, कोणी उशिरा कापेल, पण प्रत्येकाची प्रगती होईल हे निश्चितच. जो तो जिथल्या तेथेच राहणार नाही हे खास. प्रत्येक जण ईश्वराकडे वाटचाल करू लागेल, म्हणून या मार्गात सुलभता आहे असे मी म्हटले. या मार्गास अमुक एका मानसिक प्रक्रियेची, परिस्थितीची व अभ्यासाची आवश्यकता नाही. प्रारंभी आहे तेथूनच व आहे त्या परिस्थितीतच मनुष्य वाटचाल करू शकतो. अर्थात मागे आत्मप्रतिष्ठा व आत्मगौरव हा जो विषय सांगितला होता याच्या पुढील असा विषय आहे की आपले स्थान आपण निश्चित केल्यावर पुढील वाटचाल चालू लागणे हे प्रत्येकाचे कर्तव्य ठरते व ते त्याच्या हिताचेही असते. यासाठी कोण्या गुरु वगैरेची तादृश आवश्यकता असत नाही. हा मार्ग सर्वांकरता मोकळा व सुलभ आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. poornawad की जय. जय poornawad, जय शिवराम.